एकोणीसशे नव्वद पूर्वीपासून ई-क्लास सरकारी शेतजमिनीवर अतिक्रमण करून शेती करत असलेल्या शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा तहसील कार्यालय दर्यापूर येथे आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी धडक दिली. यापूर्वीही पंधरा दिवसांपूर्वी त्यांनी तहसीलदार साहेबांना निवेदन दिले होते. आजच्या निवेदन प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाप्रमुख Sanjay Chaurpagaar यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी तहसीलदारांची भेट घेतली. यावेळी तहसीलदारांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले की ज्या अतिक्रमणधारकांना याआधी पट्टे देण्यात आले आहेत त्याच पद्धतीने तुमच्या बाबतीतही सकारात्मक निर्णय घेतला जाईल. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पदाधिकारी सहभागी झाले होते. आनंद इंगळे, अशोकराव नवलकार, बाबूलालजी धाकडे, चंदूभाऊ रायबोले तसेच अतिक्रमणधारक शेतकरी संतोष फायके, दादाराव खडे, श्याम चव्हाण, दिनेश सुरजसे, गौतम खडे इत्यादी एकूण एकोणीस शेतकरी उपस्थित होते. या शेतकऱ्यांनी गेली चाळीस वर्षे या जमिनीवर कसून शेती केली. काही जणांना तर दंडही भरावा लागला आहे. तरीही शासनाकडून त्यांच्या मालकी हक्कासाठी कोणतीही ठोस कारवाई झालेली नव्हती. शासन जर दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरू, असा इशाराही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाप्रमुख Sanjay Chaurpagaar यांनी दिला.
जिल्हा प्रमुख Vanchit Bahujan Aaghadi, माझ्यासोबत उपजिल्हा प्रमुख बाबूलालजी ठाकरे, उपजिल्हा प्रमुख आमचे आनंदरावजी इंगळे, जिल्हा महासचिव अशोकरावजी नवलकार, चंदूभाऊ रायबोले आणि सर्व शेतकरी बांधव आहेत. हे हे त्यांनी रामतीरथ E-क्लास जमिनीवर जमीन वाहत आहेत आणि ही जमीन ही एकोणीसशे ऐंशीपासून वाहत आहे. जेमतेम पंचेचाळीस वर्ष यांना यांच्या वडिलापासूनही वाहत आहेत, परंतु शासनाकडे यांनी वारंवार विनंती अर्ज केलेला आहे आणि ती जमीन यांच्या नावे व्हावी, यांना त्याचा सातबारा भेटावा, यांना पेरीपत्र भेटावे याकरता शासन स्तरावर पुरावा आहे, पाठपुरावा करत आहेत. आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो आणि तहसीलदार साहेबांना म्हटलं की या लोकांना, हे लोक नव्वदच्या पूर्वीपासून जमीन वाहत आहेत, यांना तुम्ही पट्टे द्या आणि यांचं नाव सातबाऱ्यामध्ये समाविष्ट करा. तर तहसीलदार साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही याचा पाठपुरावा करून शासनाकडे पाठवतो. जे पहिले ज्या लोकांनी जमिनी वाहिल्या आणि ज्या लोकांना जमिनीचे पट्टे मिळाले आहेत तसेच पट्टे या लोकांना सुद्धा तुम्ही द्या अशी आम्ही शासनाला मागणी केलेली आहे. तहसीलदारांनी त्यांनी होकार दिलेला आहे की ज्या लोकांचे ज्या लोकांनी जमिनी वाहिल्या आहेत नव्वदच्या पूर्वीपासून ज्या लोकांना पट्टे भेटले आहेत तशाच प्रकारचे पट्टे या लोकांना सुद्धा आम्ही देऊ असं तहसीलदार साहेब.